प्रणाम. अविनाश जाधव मनसेचा लोकप्रिय नेता आहे आणि मनसेमध्ये राजसाहेब आणि अमित हे सोडल्यानंतर साधारणतः पाचव्या क्रमांकाचा तो नेता आहे. म्हणजे म्हणजे या दोघांनंतर जे पाच नेते आहेत प्रॉमिनंट असे, डॉमिनंट असे, डॉमिनंट नाही प्रॉमिनंट असे, डॉमिनंट फक्त हे दोघंच आहेत, त्यातला तो नेता आहे. आणि ठाण्यामध्ये आनंद दिघे होण्याचं स्वप्न पाहणारा असा तो नेता आहे. ठाण्यामध्ये आनंद दिघे होण्याचं स्वप्न ज्यांनी पाहिलं त्यातला एक होता बाळकृष्ण पूर्णेकर काँग्रेसचा, पण त्याचं दुर्दैवी अपघाती निधन झालं, तर त्यालाही आनंद दिघे व्हायचं होतं. अविनाश जाधवला आनंद दिघे व्हायचं होतं आहे, म्हणजे अजूनही आहे. कसं आहे ना की आज टीव्हीवर त्याच्या एका खंडणी प्रकरणाची खूप चर्चा चालू आहे आणि त्याच्यावर आरोप झालाय, गुन्हा दाखल झालाय आणि जर राज ठाकरे यांनी हस्तक्षेप केला नाही आणि फडणवीसांशी बोलले नाहीत आणि फडणवीसांकडून मुंबई पोलिसांना तशी सूचना गेली नाही तर कदाचित हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल तेव्हा त्याला अटकही झालेली असेल. ही अटक नाटक स्वरूपामध्ये लगेच कोर्टात हजर करून जामीन दिला अशा स्वरूपाची होऊ शकते जर वरतून तसा आदेश आला तर, आणि तो फडणवीसांकडूनच यायला हवा आणि तो राज ठाकरे यांनी सांगितलं तरच येणार, किंवा नाहीतर मग आतमध्ये राहावं लागेल थोडं. काय होतं याचा निर्णय मी बोलणार आहे, त्याचे बरेचसे तपशील मला ठाऊक आहेत आणि ही मोडस ऑपरेंडी कशा प्रकारची असते, काय असते, कुठे असते, कोण करतात याच्याबद्दलही जी माझ्याकडे माहिती आहे ती आहे सगळ्यांना, पण कोणी बोलूच शकत नाही, अशी एवढी डेअरिंग दाखवत नाही, आपण दाखवतो, एवढाच फरक आहे. तर राज ठाकरे यांचीच कसोटी असं मला वाटतं. राज ठाकरे यांच्याकडे फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सगळेच जातात ना, आणि त्यांचं एक मोठं सौहार्द आहे भारतीय जनता पक्षाशी, त्यांनी मोदींना पाठिंबा दिलेला आहे राज ठाकरे यांनी. हे राज ठाकरे यांच्याकडलं पहिलंच काम आहे जे महायुतीच्या सरकारकडे आज आलेलं आहे. आता त्याच्यामध्ये त्यांनी असा आरोप केलाय की एक मोठा नेता मला हे गोवण्याच्या मागे आहे याच्यामध्ये, खंडणी प्रकरणामध्ये. आता हा नेता कोण असू शकतो असं पत्रकारांनी वारंवार विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की मी नाव नाही घेऊ शकत.
मी नाव नाही घेणार, पण याच्या मागे एक मोठा नेता आहे. आता अविनाश जाधवशी वैर असलेला महाराष्ट्रात एकच मोठा नेता आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. मग त्यांचं नाव अविनाशला घ्यायचं आहे का? कारण ठाण्यामध्ये एकनाथ शिंदे आणि अविनाश जाधव यांचं वैर जरी विषम असले, ते एकनाथ शिंदे कुठल्या कुठे असले आणि अविनाश जाधव वेगळ्या टप्प्यावर असला, अजून बराच मागे असला, तरी देखील त्या दोघांचं वैर हे सर्वश्रुत आहे. आणि आता प्रचारामध्ये त्यांनी राण्यांच्या गेला होता, कल्याण डोंबिवलीमध्ये पण त्यांनी राजू पाटीलच्या सभेमध्ये भाषण केलं वगैरे वगैरे. पण तरी तो जेव्हा म्हणतो की एका मोठ्या नेत्याचा हात आहे याच्या मागे, मला गुंतवण्यामागे, तेव्हा दुसरा कोणी नेता त्याच्या विरोधातला दिसत नाही. मग एकनाथ शिंदेने हे केलं असेल का? मुळामध्ये असं आहे की या प्रकरणामध्ये काल्पनिक स्वरूपामध्ये म्हणजे काही घडलंच नाहीये, तरी देखील ज्या वेळेला एखाद्यावर गुन्हा दाखल होतो त्यावेळेला असं म्हणता येतं की त्यांनी गोवलं आहे. पण ज्या वेळेला काहीतरी इन्सिडेंट घडतो, तो क्लोज सर्किट टीव्हीवर येतो आणि त्याच्या आधारे मारहाणीचा गुन्हा दाखल होतो आणि मग मारहाणीच्या संदर्भामध्ये ज्या वेळेला खंडणीचा गुन्हा दाखल होतो तर त्यावेळेला तो गुन्हा काही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घडवून आणला नव्हता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जर असं अविनाश जाधवला सांगितलं असतं की तू जा बघ बरं काय प्रकरण आहे, आणि तिथे गेल्यानंतर असं काही घडलं आणि मग जर तो खटला दाखल झाला असता किंवा गुन्हा दाखल झाला असता, जामीन मिळाला असता किंवा जामिनापर्यंत गेला असता, पण बदनामी तर खूपच झाली, ती झाली असती तर म्हणता आलं असतं की बा गोवलं. गोवलं म्हणजे कसं आहे की त्याला उचलून तिथे टाकतात किंवा नसलेला काल्पनिक गुन्हा नोंदवतात तेव्हा गोवलं म्हणतात. पण मला नाही वाटत की याच्यामध्ये त्याला मनामध्ये पहिला संशय त्यांचा येत असेल आणि ते मुख्यमंत्री आहेत, त्यांचं वैर आहे जुनं, म्हणून त्यांनी कदाचित त्या मोठ्या नेत्याचा म्हणून सूचित उल्लेख केला असेल. पण मला स्वतःला अविनाशचाही मित्र आहे, मी अविनाश मित्र आहे माझा आणि नेहमी येतो माझ्याकडे, आशीर्वाद घ्यायला येतो. वेळोवेळी त्याचे काही महत्वाचे कार्यक्रम असतात, उपक्रम असतात, त्यावेळेला गप्पा मारायला येतो की हा इव्हेंट मला करायचा आहे, कसं करूया. त्यामुळे अविनाश हा सुद्धा असं पारिवारिक ज्याला म्हणू शकतो अशा स्वरूपाचं त्याचं माझं नातं आहे आणि त्याला राजसाहेबांचं माझं काय नातं होतं हेही माहिती आहे. त्यामुळे एका वेगळ्या आदराने प्रेमाने तो नेहमी माझ्याकडे येतो. त्यामुळे मला त्याची कार्यपद्धती, कार्यशैली माहिती आहे, त्याचा लौकिक माहिती आहे, त्याचं कीर्ती माहिती आहे, अपकीर्ती माहिती आहे, सगळं. म्हणजे मी जेवढा त्याला जाणू नये तेवढे कमी पत्रकार कदाचित जाणत असतील त्याला. तर एकनाथ शिंदेकडे त्यांनी अंगुली निर्देश करण्याची काही कारण आहे असं मला वाटत नाही, कारण हे प्रकरण घडलं मुळात त्याच्या हस्तक्षेपातून.
पण मी असं म्हणालो की राज ठाकरे यांची प्रतिष्ठा पणाला लावली आहे, याचं कारण की हे सगळं प्रकरण जे आहे ना, हे लगेच त्याला गुन्हा दाखल झाला, अटक केली आणि जामिनावर सोडलं किंवा नाही तो सुद्धा प्रश्न आहे. जर जामिनावर नाही सुटला तर राज ठाकरे यांनी काय म्हणतात त्याला सक्रिय सहकार्य जे आहे ना महायुतीला, ते बंद करायला पाहिजे. याचं कारण त्यांचा बिनीचा सरदार शिलेदार नाही, सरदार येथे पाच सहा लोक जे आहेत ते, त्याला जर महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र पोलीस, गृह खातं, गृहमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे वारंवार राज ठाकरे यांच्या घरी येतात, राज ठाकरे त्यांच्याकडे जातात, बोलतात, चर्चा करतात, त्यांनी जर त्याला ऑन the spot जामीन मिळावाला पाहिजे असा आदेश पोलिसांना नाही दिला आणि पोलीस गुंतवत आहेत, पोलीस सिलेक्टेड क्लिप्स व्हिडिओच्या व्हायरल करतायत, सिलेक्टेड ज्या त्याच्या विरोधात आहेत तेवढीच एक क्लिप व्हायरल करतायत. सगळ्या पत्रकारांना देते कोण? पोलीसच देत आहेत की तो. बरं, त्याच्यामध्ये परत कसा की चॅनलवाले आपले हलकटच असतात ना, मारहाण हा शब्द वापरलेला आहे आणि व्हिडिओ दाखवलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये ते दोघं जण एकमेकाकडे बोटं दाखवून आणि हातवारे करून बोलतायत आणि तो पुढे येतो आणि कानफडात मारतो. मारहाण आणि कानफडात मारणे या दोन मध्ये फरक आहे. मारहाण करणं म्हणजे काय हे ज्यांनी मारहाण होताना पाहिले किंवा अनुभवले त्यांनी सांगायला पाहिजे किंवा ते सांगू शकतात. मारहाण ही अशी एक कानफडात मारणं म्हणजे मारहाण नसते आणि दोघेही ते ज्यावेळेला करतात त्यावेळेला ती हाणामारी किंवा मारामारी असते. खरं तर मारामारी ह्या शब्द तिथे वापरला जातो. इथे त्यांनी कानफडात मारले. शेवटी राज ठाकरे जे वारंवार म्हणतात मनसे स्टाईल, मनसे स्टाईल, किंवा शिवसेनेचे उद्धव ठाकरे म्हणतात, पूर्वी म्हणायचे, आता नाही म्हणत, आता निसत्व निस्तेज झाले त्यामुळे फारसं नाही म्हणत, पण पूर्वी ते म्हणायचं शिवसेना स्टाईलने धडा शिकवू, आता मनसे स्टाईलने खळखटॅक धडा शिकवू. तर ते काय आहे? अशाने कोणी जर थाप मारली, आपलं हे मारली, कानफडात मारली, मारलं, बदलून काढलं तर त्यांचे सत्कार करण्याची परंपरा आहे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची सुद्धा. असं मारलं कोणाला की लगेच त्यांचे सत्कार उद्धव ठाकरे करतात, हे पण करतात, राज ठाकरे पण करतात की चांगलं केलं असो. इथे अविनाशचाही दावा आहे, हे प्रकरणाकडे येऊ आपण आता. पण महत्वाची गोष्ट अशी आहे की आज अविनाशवर मी काय करूया, माझ्या थोडं आहे की हे कसं असतं एकंदर प्रकार हे सांगावं आधी का अविनाशचं प्रकरण एक काम करतो मी, अविनाशचं आधी उरकून घेतो. कसं आहे की दोन सोन्याचे व्यापारी, त्यांचा तो मुळात झगडा होता आणि ते चुलत भाऊ आहेत आणि पाच कोटी रुपये रोख देऊन सोनं सकाळी घेतात, त्याची विक्री पाच कोटीचं सोनं घेतलं तर पाच कोटी पन्नास लाख, सहा लाख कोटी, काय त्यांना जे गिऱ्हाईक आलेलं असतं, हा कॉमन आहे. सोन्याच्या व्यवहारामध्ये, व्यापारामध्ये असलेल्या माणसांनी एक कोटी, दोन कोटी, पाच कोटी, दहा कोटी रुपये कुणाकडून तरी घेणं, सोनं विकत घेणं, ते दुसऱ्याला थोडं वाढीव पैशामध्ये विकणं, त्याच्यामध्ये आपला दहा पंधरा पंधरा टक्के तर मिनिमम नफा काढणं, समोरच्याला किती सोन्याची गरज आहे, त्याला ते सोनं मिळत नाही, याच्याकडे सोनं आहे, याच्याकडे पैसे आहेत, याचे पैसे घेतले, याला दिले, ते सोनं घेतलं, याच्याकडे दिलं, त्याच्याकडून पैसे घेतले, ते थोडे जास्त घेतलं, त्याच्यामध्ये त्याला काहीतरी कधी कधी पन्नास लाख, पंचवीस लाख, शेवटी डे टू डे हे चालतं ना त्यांचं. आणि हे दोघं भाऊ, चुलत भाऊ एकमेकाला पैसे देत होते, घेत होते, परत करत होते, चालू होतं. असं तर शेकडो हजारो व्यापारी जे या सगळ्या गोल्डच्या धंद्यामध्ये आहेत ते करतच असतात. त्यामुळे यांनी पैसे घेतले, त्यांनी पैसे घेतले, याच्यात नाही. आता त्याच्यामध्ये त्या दोघा भावांमध्ये, चुलत भावांमध्ये वाद झाला. त्यांची नावं बिवं आहेत टीव्हीवरती, तुम्ही बघा. मला आता परत ते पेपर काढून नाही तर ते हे नोट काढून बघायची गरज नाही. तर त्या दोघांमध्ये भांडण झाल्यानंतर हे पण कॉमन आहे की नवरा बायको त्या संदर्भामध्ये काहीतरी वाटाघाटी करायला आले किंवा नाही तुझे माझे पैसे एवढे निघतात, आधीच आपला व्यवहार असा आहे, त्याच्यात इतके निघतात. जनरली असं होतं की असा वाद जो आहे तो वाद अमिकेबली, कारण पुढेही व्यवहार चालू असतात. जो एक दिवस पाच कोटीचा करतो त्याने आधी निदान दोनशे कोटीचा व्यवहार केलेला असणार हो त्या माणसाबरोबर, दोनशे कोटीचा केला असणार. मी तुम्हाला सांगतो, पाच कोटीवरून भांडण झाल्यावर त्यांनी त्या नवरा बायकोला खोलीत बंद केलं. ही खरं म्हणजे वेगळ्या लोकांची स्टाईल आहे. गुंड किंवा खंडणीखोर किंवा हे लोक जे असतात ते असं बंद करून ठेवतात. व्यापारी व्यापाऱ्यांमधले जर मतभेद वाढले तर त्यांच्या जातीतल्या लोकांना अप्रोच होतात किंवा सिनियर गोल्ड व्यापारी जे असतात त्यांना अप्रोच होतात की आमचा असा डिस्प्यूट आहे, तुम्ही मध्यस्थीकरण केली जाते. यांची चर्चा होत असताना त्यांनी एकाने त्याला आतमध्ये, त्यांनी कंप्लेंट केली, त्यांनी आतमध्ये कोंडून ठेवलं त्यांना. एक लक्षात ठेवा की त्याच्याही मध्ये एक गोष्ट लक्षात आली का तुमच्या, की त्यांना जरी कोंडून ठेवलं तरी त्यांचे मोबाईल नाही काढून घेतले. त्यामुळे त्याच्या बायकोनी काही लोकांना मोबाईल केले आणि एक मोबाईल त्यांनी याची ओळख अविनाशची, अविनाश जाधवची, त्यांच्याशी आधी दोन महिन्यापूर्वी अशाच एका प्रकरणामध्ये याच व्यक्तींच्या संदर्भामध्ये काहीतरी डिस्प्यूट झाला तेव्हा त्यांनी शब्द टाकला होता की बाबा अमिकेबली सेटल करा. तर त्यामुळे तिला त्याची आठवण आली की मागच्या वेळेला ज्या वेळेला डिस्प्यूट झाला होता त्यावेळेला अविनाशनी मध्यस्थी केली होती, तर मग आपण त्याला फोन करू. म्हणून तिने सांगितलं की आम्हाला असं इथे बंद करून ठेवलेलं आहे यांनी आणि पैशाचा व्यवहार असा असा आमचा पाच कोटीचा आहे, तर त्याच्यामध्ये पण बंद करून ठेवलाय आम्हाला. तर तो म्हणाला ठीक आहे मी येतो.
तुम्हाला सोडवतो आणि काय झालं प्रकरण बघतो. आता कसं आहे ना की हे खंडणी प्रकरण असतं किंवा गुंडगिरीच्याच मार्गाने ते सोडवायचं असा निर्णय करून अविनाश गेला असता तर त्यांनी पोलिसांना फोन केले नसते. जे डिटेल मिळत आहे त्याच्यावरून त्यांनी पोलीस स्टेशनला फोन केला. त्यांनी नाव पण सांगितलं, कोण वाघ म्हणून का कोण इन्स्पेक्टर होते त्यांना त्या एरियातल्या, ज्या एरियात ही घटना घडली तिथे. आणि त्यांना सांगितलं की असं असं त्या नवरा बायकोला त्यांनी कोंडून ठेवलंय, मीही जातोय, तुम्ही जा, तुम्ही आधी जा, पटकन आहात तुम्ही, जवळच्या जवळ पोचून जाल. तेही म्हणाले की ठीक आहे, आम्ही येतो तिकडे. आता तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये जे पोलीस दिसत आहेत ना, ते पोलीस कुणाच्या निमंत्रणावरून आले? बरं, हा सगळा प्रकार जो आहे ना तो घडून चार दिवस झालेत. हे पण आहे, आज सगळीकडे ते पोलिसांनी जाणीवपूर्वक अविनाश जाधवच्या विरुद्ध वातावरण तापवण्याकरता त्या कॅसेट रिलीज कॅसेट रिलीज केली, व्हिडिओ क्लिप, म्हणून त्याची आज पेपरला बातमी झाली, म्हणजे चॅनलवर बातमी आहे आणि हे सगळं चाललंय. प्रकार तीन दिवसापूर्वी आहे, त्याची कंप्लेंट देखील दाखल झाली आहे. सगळ्यात गंमत म्हणजे चॅनलवाले किती हरामी असतात आणि पोलीसही किती हे असतात हरामी. याचा नमुना म्हणजे पोलिसांनी हे नाही सांगितलं की क्रॉस कंप्लेंट पण आहे, तिन्ही पण जबरदस्तीने किडनॅप केल्याची केस त्या व्यापाऱ्यावर केलेली आहे आणि त्यालाही गुन्हा दाखल आहे. फक्त अविनाशवर गुन्हा दाखल, अविनाशवर गुन्हा दाखल असंच टीव्हीवाले सांगतायत आणि पोलिसांची एकच क्लिप दाखवत आहेत. अविनाशकडे त्याही दुसऱ्याही माणसाकडे मोबाईल होताच ना, त्यांनी अनेक क्लिप उतरवलेल्या आहेत, भांडणाच्या उतरवल्या आहेत मोबाईलवर. ते हल्ली तर खरंच तुम्हाला विश्वास बसणार नाही, हल्ली जेव्हा डिस्प्यूट होतात तेव्हा त्यांचेच लोक एकमेकाचे व्हिडिओ शॉट देखील घेतात, व्हिडिओ शूटिंग देखील का मोबाईलवर आहे ना, हातातच आहे तुमच्या पुरावे. तर याचं पण सगळ्या आठ दहा क्लिप्स आहेत, या दोघांच्या डिस्प्यूटच्या आहेत, भांडणाच्या आहेत, काय डिस्प्यूट आहे त्याच्या आहेत. फक्त ही एक क्लिप पोलिसांनी हलकटपणाने रिलीज केली मुद्दाम अविनाशला निवडणुकीच्या तोंडावर प्रचारामध्ये अपशकुन करण्याकरता, बदनाम करण्याकरता. आता त्याच्यामध्ये झालं की तो तिथे गेला आणि हा व्यापारी त्याचा आधीपासून ओळखीचा होता, तोही त्याला माहिती होता कोण आहे, त्यांचाच चुलत भाऊ होता, ज्या दोन व्यापाऱ्यांचा डिस्प्यूट ते चुलत भाऊ होते ना. तर त्यांनी त्याला सांगितलं की हे असं कसं करा. बरं, तो म्हणाला की ठीक आहे, तुमचा डिस्प्यूट झाला, तुमचे व्यापार रोज पाच पाच दहा दहा कोटीचे व्यवहार तुम्ही करता, खरं म्हणजे इन्कम टॅक्सवाल्यांनी लक्ष घालायला पाहिजे असा व्यवहार आहे. पाच कोटी रोख तो घेतो, हा कबूल करतो, तो तक्रार करतो, त्या पाच कोटीच्या देण्या घेण्याला आपसातलं देणं घेणं असताना खंडणीचा आरोप करतो, तो अविनाशवर करतो, स्वतःच्या चुलत भावावर न करता. पैसे घेतले हे हा सांगतो की मी घेतले, कारण पाच कोटी घेऊन मी सोनं घेऊन ते देऊन त्याचा पैसा घेऊन प्रॉफिट करून मी करणार होतो व्यवसाय, आणि हा आम्ही नेहमीच करतो. पण त्याला खंडणीचं रूप त्यांनी दिलं, परत पोलिसांना पैसे चारले असणार त्यांनी.
नाहीतर गुन्हा कसा दाखल झाला? पोलीस याच्यामध्ये हा दोन तास बोलण्याचा विषय आहे, पण पोलीस याच्यामध्ये मी आज ना उद्या करतो, मी परत या विषयावर दुसरा व्हिडिओ करतो, त्याशिवाय होणार नाही. पण मग तिथे बाचाबाची करताना त्या मुलीला जिथे कोंडून ठेवलं होतं, मुलीला म्हणजे नवरा बायकोला, त्या तिथे ज्या वेळेला अविनाश गेला की त्यांना आधी सोडा तुम्ही, बाकी तुमचा डिस्प्यूट काय जो आहे तो पैशाचा नंतर बघू आपण, त्यांना असं कोंडून ठेवणं बरोबर नाही तुम्ही. तर त्यावेळेला तो त्याच्याशी आर्ग्युमेंट करत होता की असे पैसे यांनी घेतले, तसे पैसे घेतले, हा पाच कोटीचा व्यवहार होता वगैरे वगैरे. तो म्हणाला त्याचा अडकवून ठेवण्याशी काय संबंध आहे, सोड त्यांना तू. तर तो म्हणाला नाही मी सोडणार, असं काय ते सगळं दिसतंय आपल्याला. तर त्याने कानफाडत मारली. ती मनसे स्टाईल आहे, ती राज ठाकरे स्टाईल आहे की त्या मुलीला तू अडकवून ठेवलंय. त्यांनी समर्थन केलं ना अविनाशनी. अविनाश म्हणाला की तुम्ही एका मुलीला कोंडून ठेवता, उद्या आणखीन काय अत्याचार कराल पैशाच्या या सगळ्या व्यवहारात. पैशाचा व्यवहार पैशाचा व्यवहार आहे, व्यवहार हा व्यवहार आहे. त्याच्यामध्ये कुणाला तुम्ही तुम्ही किडनॅप करता, बंदिस्त करता. किडनॅप आणि बंदिस्त करून ठेवणं ह्याच्यात परत फरक आहे की किडनॅप म्हणजे कुठून तरी उचलून आणून ठेवणं आणि हे करणं. तर याच्यामध्ये तुमच्या विरुद्ध आरोप केलेला आहे, त्याच्यात कानफाडत मारण्यापलीकडे त्यांनी काही केलं नाही. आणि ते पाच कोटीचा व्यवहार आहे, ह्या दोन भावांमधला व्यवहार आहे, पण तो याच्या विरुद्ध फिरवला, अविनाश विरुद्ध. याच्यामागे दोन तीन गोष्टी स्पष्ट आहेत. एक तर पोलिसांनी पैसे घातले याच्याबद्दल शंकाच नाही. ज्या व्यापाऱ्यांनी कंप्लेंट केली आहे त्याच्या विरुद्धच्या क्रॉस कंप्लेंटचा उल्लेख पण पोलीस करत नाहीये की याच्या विरुद्ध पण किडनॅपिंगची याची केस दाखल आहे, गुन्हा दाखल आहे, त्यालाही अटक करायला पाहिजे, त्याचीही चौकशी करून हे इन्क्वायरी करून त्याला घ्यायला पाहिजे. अविनाशला जर अटक होत असेल तर यालाही अटक व्हायला पाहिजे. त्यांनी किडनॅप केलेलं आहे, त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल आहे, क्रॉस कंप्लेंट आहेत दोघांच्या. आणि पाच कोटीचा व्यवहार आहे, यांनी पाच कोटी कॅश आणले कुठून, त्यांनी घेतले कुठून, त्यांनी पुढे केलं काय, हे सगळेच व्यवहार इन्कम टॅक्स मध्ये पण येणार आहेत. What ever it is, अविनाशला अजून तरी या क्षणापर्यंत तरी काय अटक दिसत नाहीये. तो निघालाय पोलीस स्टेशनला, म्हणजे तो आता कोर्टात जातोय मला वाटतं, अँटिसिपेटरी घेणार तो बहुतेक या प्रकरणामध्ये, कारण त्याचं शेवटचं वाक्य जे होतं ते असं होतं की मी कोर्टात चाललोय आता. तर त्यामुळे ते आता बघूया काय होतं. शेवटी कोर्टामधून बेल मिळणार की नाही हे कोर्ट नाही ठरवत, टेक्निकली जरी ठरवत असलं तरी हे पोलीस ठरवतात आणि पोलीस वरच्या इन्स्ट्रक्शन पण वागतात. त्यामुळे या विषयावर मी डिटेल व्हिडिओ उद्या बनवतो, तो भयंकर स्फोटक असेल, किंवा शक्यता अशी की याच्यानंतरही आपण बनवू शकतो दुसरा व्हिडिओ, दुसरा आत्ताच बनवतो. चला याच्यानंतरचा व्हिडिओ मी याच विषयाचा उत्तरार्ध म्हणून करतो. पण अविनाशची अटक हा राज ठाकरे यांचा मोठा पराभव ठरेल, राज ठाकरे यांना मोठा धक्का धरेल. आणि जर अटक झाली आणि त्याची लगेच सुटका झाली नाही आणि त्याला आतमध्ये तुरुंगात टाकला तर माझा सल्ला राज ठाकरे यांना असा राहील की हा मनसेला जाणीवपूर्वक निवडणुकीच्या तोंडावर दिलेला धक्का आहे, ही अप्रतिष्ठा आहे, हा अपमान आहे आणि हा अविनाशचा नाही आहे, हा त्यांचा गुरु असलेला राज ठाकरेंचा आहे. राज ठाकरे यांनी ताबडतोब फडणवीसांना सांगितलं पाहिजे की हे चालणार नाही, खपवून घेणार नाही त्यांच्या स्टाईलने बोट असं दाखवून. आणि जर अविनाश आतमध्ये गेला तर राज ठाकरे यांनी बाहेर पडलं पाहिजे, कारण त्यांच्या एका मोठ्या कार्यकर्त्याची, नेत्याची अप्रतिष्ठा होत असताना, त्याच्यावर एक कुभांड रचलं जात असताना राज ठाकरे यांनी जर त्याला सोडवलं नाही मग कशा करता मांडवळ केली आपण यांच्याशी, महायुतीशी. दुसरा व्हिडिओ लगेच करतो, पाच मिनिटांमध्ये घेतो करायला. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.